ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. सात्विक त्याग. ओव्या आहे दोनशे ते दोनशे अकरा आणि गीतेचा श्लोक आहे नववा. भगवंत आता सात्विक त्याग कशाला म्हणतात ते स्पष्ट करत आहेत. तरी स्वाधिकाराचे निनावे, जे वाटिया आले स्वभावे, ते आचरे विधी गौरवे शृंगारुनी.
तरी आपल्या वर्णाश्रम धर्मानुसार जो कर्म स्वाभाविक रीतीने आपल्या वाट्याला आले असेल ते कर्म शास्त्राचा मान ठेवणे हाच कोणी अलंकार तो त्या कर्मावर चढवून शास्त्राला मान देऊन यथासांग आचरतो.
परी हे मी करीतू असे, ऐसा आठवू त्यजी मानसे, तैसेची पाणी दे आशे फळाची.
परंतु हे कर्म मी करतो असे कर्तृत्वाचे स्मरणही मनातून टाकतो व त्याचप्रमाणे फलेच्छेवरही तो पाणी सोडतो.
पै अवज्ञा आणि कामना मातेच्या ठाई अर्जुना, केलिया दोन्ही पतना कारण होती.
अर्जुना, आईच्या सांगण्याची हेळसांड केली अगर तिची विषयोपभोगासाठी इच्छा केली तर त्या दोन्ही गोष्टी मुलाच्या अधःपाताला कारणीभूत होतात.
तरी दोन्ही ये त्यजावी, मग माताची ते भजावी, वाचूनी मुखा लागी वाळावी गायची सगळी.
तरी या दोन्ही गोष्टी आई संबंधाने टाकाव्यात आणि मग ती केवळ आई म्हणून तिची सेवा करावी. एरवी गायीचे एक मुख अपवित्र म्हणून सगळी गायच टाकावी की काय?
आवडती येही फळी, असारे साली आठोळी, त्यासाठी अवगळी फळा ते कोणी.
आपल्या आवडत्या उदाहरणार्थ आंब्याच्या वगैरे फळात साल व आठोळी म्हणजे बी ही दोन्ही असार आहेत, तेव्हा या दोन असार गोष्टींकरता सर्व फळाचा कोणी त्याग करील का?
तैसा कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू, या दोहीचे नाव बंधू कर्माचा की.
त्याप्रमाणे कर्तेपणाचा अहंकार आणि कर्मफलाची लालसा या दोहींचेच नाव कर्माचा बंध असे आहे.
तरी या दोहीच्या विखी, जैसा बापू नातळे लेकी, तैसा हो न शके दुःखी विहिता क्रिया.
तर ज्याप्रमाणे बाप लेकीच्या संबंधाने विषय वासना टाकून तिचे सांगोपन केवळ कर्तव्य म्हणून करण्यास दुःखी होत नाही, त्याप्रमाणे तो कर्तृत्व मद व फलास्वाद टाकून केवळ कर्तव्य म्हणून विहित कर्मे करतो व म्हणून दुःखी होत नाही.
हा तो त्यागू तरुवरू, जोगा मोक्ष फळे ये थोरू, सात्विक ऐसा डगरू यासीच जगी.
ज्याला मोक्षरूपी मोठे फल येते तो हा त्यागरूपी श्रेष्ठ वृक्ष आहे व अर्जुना, सात्विक त्याग अशी जगात याचीच प्रसिद्धी आहे.
आता जाळूनी बीज जैसे, झाडा कीजे निर्वंशे, फळ त्यागुनी कर्म तैसे त्यजिले जेणे.
जसे बीजच जाळून झाडाला निर्वंश करावे त्याप्रमाणे ज्याने फल टाकून कर्म टाकले आहे.
लोह लागत खेवो परिसी, धातूची गंध काळीमा जैसी, जाती रजतमे तैसी तुटली दोन्ही.
त्या परिसाला लोखंड लागता क्षणीच जशी त्याचे गंज व काळेपणाही जातात त्याप्रमाणे चित्तावरील रजोगुण व तमोगुण हे दोन्ही या सात्विक कर्मत्यागाने नाहीसे होतात.
मग सत्वे चौखाळे उघडती आत्मबोधाचे डोळे, तेथ मृगांबू सांज वेळे होय जैसे.
मग त्या शुद्ध सत्वगुणाने आत्मज्ञानाचे डोळे उघडतात तेव्हा मृगजलाची अवस्था संध्याकाळी जशी होते म्हणजे ते कोठेच दिसेनासे होते.
तैसा बुद्ध्यादिकां पुढा असं तू विश्वाभासू हा एवढा, तो न देखे कवणीकडा आकाश जैसे.
जसे आकाश एवढे मोठे चोहीकडे असूनही ते कोणीकडेच दिसत नाही त्याप्रमाणे त्याच्या बुद्ध्यादिकांपुढे जो एवढा मोठा विश्वाभास आहे तो त्याला कोणीकडेच दिसत नाही.
तामस त्याग व राजस त्याग स्पष्ट केल्यावर श्रीकृष्ण सात्विक त्याग कशाला म्हणतात ते स्पष्ट करत आहेत. भगवंत सांगतात की जे कर्म कर्तव्य म्हणून उभे ठाकले आहे ते शास्त्रविहित प्राप्त कर्म आसक्ती व फलेच्छा सोडून करावे. फलाचा त्याग केलेला असल्यामुळं याला सात्विक त्याग असं म्हणतात. सांख्यमार्गी जे कर्म बंधनकारक म्हणून कर्माचाच त्याग करतात ते कसे अयोग्य आहे ते भगवंतांनी सांगितले आहे. शास्त्राज्ञ असेल तर ते विहित व नियत कर्म केलेच पाहिजे. ते कर्म बंधनकारक केव्हा होते तर त्या कर्माबद्दल आसक्ती निर्माण होते व त्यापासून मिळणाऱ्या फळाची अपेक्षा असते तेव्हा. म्हणून ते कर्मच त्यागण्यापेक्षा बंधन निर्माण करणारी आसक्ती व फलाचा त्याग करावा. तेव्हा सात्विक त्यागाला कर्मे सोडावी लागत नाहीत. अधर्म्य, निषिद्ध, निंदनीय, अविहित, अप्रशस्त अशी कर्मे सगळ्यांनाच वर्ज्य आहेत. ती करावीत असं कोणीच म्हणणार नाही. प्रश्न आहे नियत कर्मे पण सोडावीत की करावीत त्या संबंधी. त्यावर भगवंतांनी वरील निर्णायक उत्तर दिलं आहे. शास्त्राने नेमून दिलेले कर्म, मग ते यज्ञाधिक पुण्यकर्म असू दे किंवा युद्धाधिक ज्यात मनुष्यवध करावा लागत असल्यामुळे वरवर पापदायक असू दे, पण ते नियत आहे म्हणून केलेच पाहिजे. पापकर्म वा पुण्यकर्म त्याच्या स्वरूपावरून नाही तर फलेच्छेमुळे बंधक होते, म्हणून त्या फळाचा तेवढा त्याग करावा. भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितलं होतं की कर्मजम बुद्धियुक्ता हि फलम त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्ता पदम गच्छन्त्य नामयम. तेव्हा हा सात्विक त्याग मोक्षप्राप्तीतील महत्वाचा टप्पा आहे. भगवंतांनी जरी अहंकाराचा स्पष्ट उल्लेख केला नसला तरी ज्ञानदेवांनी या श्लोकावर टीका करताना तो केला आहे. आपल्या अधिकाराप्रमाणे प्राप्त झालेले कर्तव्य शास्त्राचा मान ठेवून करावे, पण परिहेमी करीतू असे ऐसा आठवू त्यजी मानसे.
हे कर्म मी करतो असे कर्तृत्वाचे स्मरण नसावे. शास्त्र हे आईप्रमाणे आहे. आईच्या आज्ञेची हेळसांड करू नये व तिची विषयोपभोगासाठी इच्छाही धरू नये. त्याप्रमाणे शास्त्राने जी गोष्ट सांगितली आहे तिची हेळसांड करू नये व त्यामुळे प्राप्त होणाऱ्या फळाचा उपभोग घ्यावा अशी इच्छाही करू नये. तसं घडलं तर ते आचरण अधपाताला कारणीभूत होते. गोमुख अपवित्र असलं तरी गायीचे बाकीचे शरीर पवित्र आहे. आंबा, फणस वगैरे फळांमध्ये साल व आठोळी हा असार भाग आहे म्हणून कोणी संपूर्ण फळाचाच त्याग करतात का? तर आठोळी व साल काढून बाकीचे फळ घेतात की नाही? कर्मबंध कशाला म्हणायचं त्याची ज्ञानदेवानी व्याख्याच केलेली आहे. तैसा कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू या दोहींचे नाव बंधू कर्माचा की. कर्तृत्वाचा अहंकार आणि कर्मफळाचा आस्वाद याचे नाव कर्मबंध आहे, म्हणून त्या गोष्टींचा त्याग करावा. बाप आपल्या मुलीच्या सांगोपनाविषयी अहंकार बाळगत नाही व तिची विषयोपभोगासाठी इच्छाही करत नाही. आपले कर्तव्य म्हणून तो लेकीचे सांगोपन करत असतो. त्याप्रमाणे कर्म कर्तव्य म्हणून करावे. या सात्विक त्यागाला ज्ञानदेव वृक्षाची उपमा देतात व या वृक्षाला मोक्षफल लागते असं सांगतात. बीज जाळून टाकले की झाड निर्वंश होते, तसे कर्मफल टाकले की कर्मवृक्ष निर्वंश होतो. पुन्हा रुजायला त्याचे बीज नष्ट झालेले असते. त्याचे कारण सांगताना ज्ञानदेवाने परिसाची उपमा दिली आहे. परीस लोखंडाला लागला की लोखंडाचा गंज आणि काळीमा दोन्ही दूर होताच त्याला तेजस्वी रूप प्राप्त होते. त्याप्रमाणे सात्विक त्यागामुळे चित्तावरचे गंजरूपी रज व काळीमारूपी तम हे मल दूर होतात. शुद्ध सत्वयुक्त बुद्धीच्या प्रभावामुळे आत्मज्ञान होते आणि मग संध्याकाळी मृगजल दिसत नाही त्याप्रमाणे, किंवा आकाश चहूकडे पसरलेले असूनही कुठेच दिसत नाही त्याप्रमाणे विश्वाभास नाहीसा होतो. पुढे भगवंत सत्वसंपन्न मनुष्याची वागणूक कशी असते ते सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.